काही दिवसांपूर्वी ना एक व्हिडिओ बनवलेली मी आणि त्याच्यामध्ये मी म्हणाले होते की माझ्या व्हिडिओला कोणीच कमेंट करत नाही, खूप वाईट वाटतं. आणि त्याच दिवशी त्या व्हिडिओखाली दोन तीन कमेंट्स आल्या. त्याच्यापैकी एक ताई, सुलभा ताई, त्या डेली माझ्या प्रत्येक व्हिडिओखाली कमेंट करतात आणि त्याच्यानंतर माझ्या व्हिडिओजला हळूहळू कमेंट चालू झाल्या. पण मला हे त्यावेळेस माहिती नव्हतं की इतक्या कमेंट मला येतील, इतक्या कमेंट येतील की मला वेळ पुरणार नाही कमेंटला रिप्लाय देण्यासाठी. तर आजचा हा व्हिडिओ जो आहे ना, हा त्याच्यासाठीच आहे. मला इतक्या साऱ्या कमेंट्स तुम्ही केलेल्या आहेत, त्या सगळ्या कमेंट्सचे उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ मी स्पेशली बनवत आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. तुम्ही जर कमेंट केली असेल माझ्या व्हिडिओ खाली तर तुमचं पण नाव येत आहे का मी ज्या कमेंट मेन्शन करत आहे त्याच्यामध्ये, ते बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना अगोदर मी माझी ओळख करून देते. बऱ्याच जणी मला ओळखतात कारण मी ऑलरेडी माइंडफुल पॅरेंटिंग हे इंस्टाग्राम पेज दोन वर्षांपासून चालवत आहे आणि माझी बरीचशी मंडळी तिथूनही माझ्या या चॅनेलवरती आलेली आहे. त्याच्यामुळे खूप लोक मला ओळखतात. पण जे लोक न्यू सबस्क्रायबर आहेत, माझे न्यू फॅमिली मेंबर झालेले आहेत, त्या सगळ्यांसाठी थोडक्यात मी माझी ओळख देते माझ्या सगळ्या न्यू फॅमिलीसाठी. माझं पूर्ण नाव आहे श्वेता धनंजय वायकर. माझं माहेरचं नाव आहे श्वेता आहेर आणि सासरचं जे नाव आहे ते Shweta Waykar आहे. मी मूळची मुंबईची आहे. माझा जन्म आणि सगळं काही मुंबईला झालेलं आहे आणि मी आता सध्या पुण्यामध्ये असते. पुण्यामध्येच माझं सासर आहे. पुण्यापासून दोन तासाच्या अंतरावरती धोंडमाळ माझं गाव. खूप लोकांना माहिती आहे माझं गाव धोंडमाळ आहे करून, कारण व्हिडिओजमध्ये मी सांगतच असते. तर सध्या मी पुण्यामध्ये, माझं छोटंसं बाळ आहे, तीन वर्षाचा होईल आता तो, आणि माझा नवरा, आम्ही तिघंजणं आम्ही पुण्यामध्ये राहतो. माझं शिक्षण हे इंजिनिअरिंगमध्ये झालेलं आहे. मी बी ई इलेक्ट्रिकल आहे. आठ ते दहा वर्ष मी प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब केला. त्याच्यानंतर शौर्य झाल्यानंतर मी इंस्टाग्रामचं माइंडफुल पॅरेंटिंग हे पेज चालू केलं. त्या बाबतीत शिक्षण घेतलं पॅरेंटिंगच्या रिलेटेड आणि माझे जे स्वतःचे अनुभव होते ते मी त्या पेजवरती टाकायला लागले आणि लोकांना ते खूप आवडले, कारण जे काही मी अनुभवत आहे ते सगळं मी लोकांना सांगायची आणि लोकं ते रिलेट करत होते. त्यामुळे मला त्या पेजवरती भरभरून प्रेम मिळालं. आज वन फोर्टी के फॉलोअर्स आहेत त्या पेजवरती. त्याच्यानंतर आत्ता जानेवारीमध्ये म्हणजे आठ ते दहा महिन्यांपूर्वी मी हा क्रिस्टल हिलिंगचा बिझनेस स्टार्ट केला. जॉब चालू असतानाच हा बिझनेस मी स्टार्ट केला आणि जवळजवळ जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल जॉब करत करत हा बिझनेससुद्धा करत होती. पण एकंदरीत कामाचा लोड वाढल्यामुळे मी माझा जॉब आता सोडलेला आहे आणि पूर्णपणे फुल टाईम हा क्रिस्टल हिलिंगचा बिझनेस करत आहे. हिलिंग बिझनेससोबत मी रेकी हिलिंगसुद्धा देते आणि काही न्युमेरोलॉजी ॲनालिसिस करते.
त्यासोबतच माझा फुल टाईम जॉब आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी शौर्याची आई आहे आणि शौर्याला या वयामध्ये आईचं प्रेम, आईचा वेळ आणि त्याच्यावरती योग्य संस्कार लागावेत त्यासाठी मी जितकं मला शक्य होईल तितका जास्त मी वेळ त्याच्यासाठी देत असते. आपली मुलंच ही आपली संपत्ती आहे. आता यूट्यूबवरती गेले दोन महिने पुन्हा आलेली आहे. यूट्यूबसुद्धा माझं जवळजवळ एक दीड वर्षापूर्वीच चालू झालेलं आहे, जेव्हा शौर्य आठ ते दहा महिन्यांचा होता, पण तो लहान होता आणि मी चार पाच महिने कंटिन्यू केलं आणि मला खूप हेक्टिक व्हायला लागलं, जॉब, ऑफिस, घर, शौर्याला वेळ देणं, आपलं डेली रुटीन. सो या सगळ्यामध्ये मला ते काही कंटिन्यू करायला जमलं नाही आणि त्याविषयी तितकी माहिती पण सुरुवातीला नव्हती. सो आत्ता गेले दोन तीन महिन्यांपासून यूट्यूबवरती मी पुन्हा आलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी इतक्या कमी वेळामध्ये पुन्हा एकदा माझ्या सगळ्या व्हिडिओज इतक्या छान उचलून घेतल्या आहेत. खरंच त्याच्यासाठी मी मनापासून कृतज्ञ आहे की अगोदर जेव्हा माझं चॅनल चालू झालं त्यावेळेला माझे सबस्क्रायबर हजार सबस्क्रायबर होण्यासाठी मला एक वर्षाचा कालावधी लागला आणि गेल्या दोन ते तीन महिन्यांमध्ये तुम्ही इतकं माझ्यावरती भरभरून प्रेम केलं आहे, इतकी नवीन मंडळी जॉईन झालेली आहे की आता जवळजवळ पाच हजार सबस्क्रायबर आज पूर्ण होते. त्यासाठी खरंच मनापासून कृतज्ञता. सो व्हिडिओ आपला मोठा होत आहे, तर चला मी काही प्रश्न काढलेले आहेत, मी कमेंटमध्ये विचारलेले आहेत, त्यासाठी हा मेन व्हिडिओ आहे. चला तर मग ते प्रश्न बघूयात तुम्ही काय काय विचारलेले आहेत. खूप कॉमन क्वेश्चन्स आहेत सगळ्यांनी विचारलेले, ते क्वेश्चन्स मी अगोदर घेते आणि काही निगेटिव्ह कमेंट्ससुद्धा आहेत, त्यांचीही मला उत्तरे द्यायची आहेत. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. सो सगळ्यात पहिले निगेटिव्ह कमेंट्सबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे, त्यानंतर आपल्या जे प्रश्न विचारले त्याच्यावरती आपण कंटिन्यू करू. सो निगेटिव्ह कमेंट्स करणाऱ्यांबद्दल माझे पर्सनली काय विचार आहेत ते मला तुम्हाला सांगायचे आहेत. निगेटिव्ह कमेंट्स करणाऱ्या लोकांनी हा व्हिडिओ बघावा. त्याच्यानंतर जे लोक न्यू यूट्यूब स्टार्ट करत आहेत किंवा केलेलं आहे किंवा यूट्यूबची जर्नी अर्ध्यातून सोडून देत आहेत निगेटिव्ह कमेंट्समुळे, त्या लोकांनी हा व्हिडिओ नक्की बघावा. आणि अजून जे लोक एखाद्या व्यक्तीने काही बोलल्यानंतर निराश होतात, उदास होतात, त्या लोकांनी सुद्धा हा व्हिडिओ नक्की बघा. कारण मी आत्ता काही माझे असे पर्सनल ओपिनियन शेअर करणार आहे ज्यामुळे तुम्हाला मोटिवेशन मिळेल. पण आहे ना, निगेटिव्ह कमेंट येते त्यावेळेला मी कधीच त्या निगेटिव्ह कमेंटला आजपर्यंत उत्तर दिलेलं नाही आहे. म्हणजे जवळजवळ दोन वर्षापासून मी सोशल मीडियावरती आहे. इंस्टाग्राम मी जे रन करत होती त्यामुळे मला अनुभव आहे की लोक निगेटिव्ह कमेंट करतात आणि आजपर्यंत मी हे प्राऊडली सांगते, मला याचा खरंच खूप अभिमान आहे की मी निगेटिव्ह कमेंटला कधीच उत्तर दिलेलं नाही. मी हे सगळं कसं कंट्रोल करते, कसं काय शक्य आहे की लोक तुमच्याबद्दल इतकं वाईट बोलतात, वाटेल ते घाणेरडे शब्द वापरतात, तरीसुद्धा रिप्लाय आपण करत नाही, इतका कंट्रोल मी कसा करते? सो सगळ्यात अगोदर जेव्हा कोणी निगेटिव्ह कमेंट करतं त्यावेळेला मी हाच विचार करते की ती व्यक्ती जे काही बोलत आहे ती तिची परिस्थिती आहे, ती तिची मनस्थिती आहे, ती तिची बुद्धिमत्ता आहे, म्हणून ती हे सगळं असं आपल्या इथे येऊन कमेंटमध्ये बोलत आहे. सो निगेटिव्ह कमेंट कोण करतं माहिती का? जे लोक स्वतःच ऑलरेडी वाईट मनस्थितीतून जात असतील, एका निगेटिव्हिटीमध्ये अडकलेले असतील किंवा इतर व्यक्तीबद्दल जलसी फील करत असतील किंवा त्यांच्यामध्ये काही कमतरता असेल किंवा त्यांना दुसऱ्याला पुढे जाताना बघून जलसी जास्ती फील होत असेल, त्याला मागे ओढायचं असेल, तर त्यावेळेला ते लोक निगेटिव्ह कमेंट करायला लागतात. आता निगेटिव्ह कमेंट कोणाला येतात आणि का येतात? तर निगेटिव्ह कमेंट फक्त आणि फक्त पुढे जाणाऱ्या लोकांनाच येतात. असेल की ज्या ज्या व्हिडिओजला निगेटिव्ह कमेंट येतात त्या व्हिडिओ व्हायरल होतात आणि मिलियन्समध्ये व्ह्यू येतात. तर याचा अर्थच असा आहे की तुम्ही जेव्हा पुढे जाता तेव्हा लोक तुमच्याबद्दल वाईट बोलायला लागतात, तुमची निंदा करायला लागतात. साईन आहे की तुम्ही पुढे जात आहात, तुम्ही यशाच्या जवळ जात आहात, म्हणून तुमची चर्चा होत आहे. सो कोणी पण निगेटिव्ह कमेंट केली, कोणी पण आपल्याबद्दल काही वाईट बोललं, सोशल मीडियावरतीच नाही, आपल्या रोजच्या जीवनामध्ये आजूबाजूलाही कोणी आपल्याबद्दल वाईट बोलत असेल, निंदा करत असेल, सतत आपल्याबद्दल तक्रार करत असेल, तर असं समजून जा की आपली प्रगती होत आहे आणि शांत बसून राहायचं. आता बघा ना, जे लोक निगेटिव्ह कमेंट करतात ते ऑलरेडी एका वाईट मनस्थितीमधून, निगेटिव्हिटीमधून जात आहेत, म्हणून ते निगेटिव्ह कमेंट करतात. कारण चांगली बुद्धिमत्ता असलेली, चांगले विचार असलेली व्यक्ती उगाचच इतरांच्या कामाबद्दल चुकीचं कशाला बोलायला जाईल? ती तिच्या कामामध्येच गुंतलेली असेल, तिचं काम, ती स्वतः कशी पुढे जाईल यामध्ये ती वेळ घालवत असेल, ना की दुसऱ्यांच्या कामाबद्दल तक्रार, निंदा आणि घाणेरडे शब्द वापरत असेल. सो हे नेहमी लक्षात ठेवा, निगेटिव्ह व्यक्ती <coughs> मी लक्षात ठेवा की जे लोक निगेटिव्ह कमेंट करतात, ट्रोल करण्याचा प्रयत्न करतात, इतरांना रोस्ट करतात, ते लोक स्वतः काय आहेत ते दाखवत असतात त्या कमेंटमध्ये येऊन, ते त्यांची मनस्थिती दाखवत असतात की ते कशातून जात आहे. आणि खरं सांगू ना, अशा लोकांना गरज असते पॉझिटिव्हिटीची, प्रेमाची, आधाराची आणि समजून घेण्याची. कारण आपण अशा लोकांना समजून नाही घेतलं तर बिचाऱ्यांना तर अजून किती निगेटिव्हिटीमधून जायला लागेल ना. म्हणूनच आपण समजून घेताना काय करायचं, त्यांना प्रतिउत्तर नाही करायचं. आणि time is the best teacher.
वेळ ही प्रत्येकाला योग्य गोष्टी योग्य वेळी शिकवते, म्हणूनच शांत राहायचं, योग्य वेळी त्या व्यक्तीला उत्तर मिळतं आपल्या प्रगतीमधून. तर तुम्हाला आत्ता कळालं असेल की मी कसं कंट्रोल करते निगेटिव्ह कमेंटला रिप्लाय करण्यापासून आणि कसं शांत राहते. या सगळ्या विचारांमुळेच मला आजपर्यंत कुठल्याही निगेटिव्ह कमेंटला रिप्लाय करू वाटला नाही आणि मला ज्या ज्या निगेटिव्ह कमेंट्स आलेल्या आहेत त्यासुद्धा मी या व्हिडिओमध्ये मेन्शन करणार नाही आहे, कारण मी सरळ सरळ त्या कमेंटच डिलीट करते किंवा त्या व्यक्तीला ब्लॉक करते. कारण अपशब्द, घाणेरडे शब्द, घाणेरडे विचार आपल्या व्हिडिओ खाली ठेवून काय करायचं आहे आणि ते तिथे ठेवून अजून लोकांना ते का पसरवायचे आहेत. सो त्या व्यक्तीच्या नावासकट ते घाणेरडे विचार असतात, तर मग त्या व्यक्तीचंही अजून नाव खराब होतं. तर आपणच काळजी घेऊया, त्या व्यक्तीचं नाव नको खराब व्हायला, बरोबर ना. त्या व्यक्तीला तर काळजी नाहीच आहे, तर आपणच काळजी घेऊया. त्या व्यक्तीच्या नावासकट असलेली कमेंट आपण डिलीट करायची, म्हणजे त्यांचं नाव खराब होणार नाही. सो निगेटिव्ह कमेंट्स करणाऱ्या लोकांना हे उत्तर माझं मिळालेलं असेल की तुम्ही किती पण विचित्र आणि घाणेरड्या कमेंट करा, त्याचा मला काहीच फरक पडणार नाही आहे. मला जे करायचं आहे ते मी करणार आहे, मला जे आवडतं ते मी करणार आहे आणि तुम्ही कितीही अशा चुकीच्या पद्धतीने माझ्या या यूट्यूबच्या प्रवासामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मी थांबणार नाही. मी विचारात पडला असाल की ही एवढं सगळं बोलली, नक्की निगेटिव्ह कमेंट होत्या तरी काय, आणि ही सांगत पण नाही आहे आणि एवढं सगळं लेक्चर पण दिलं आहे. तर आता निगेटिव्ह कमेंट्स ज्या काही होत्या, मी उंबरठ्याच्या पूजनाच्या ज्या व्हिडिओज टाकत आहे त्या बाबतीतल्या होत्या, फार अशा खूप अपशब्द वापरलेल्या निगेटिव्ह नव्हत्या, पण त्यातल्या त्यात हे पूजन करायची काय गरज आहे किंवा मग या व्हिडिओ अशा टाकणं तुम्ही थांबवा, उगाचच अंधश्रद्धा पसरवत आहात आणि उगाचच वेळ खाऊ काम आहे, अशा प्रकारचे, म्हणजे मी जनरल काहीतरी तुम्हाला सांगितलं त्यापैकी सारांश करून. सो अशा काही प्रकारच्या कमेंट्स त्याच्यामध्ये टाकून आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न केला जातो. आणि दुसरी गोष्ट की मला खूप विशेष वाटतं, काही वास्तुशास्त्र तज्ज्ञ जे स्वतःला म्हणत आहेत की आम्ही वास्तुशास्त्र तज्ज्ञ आहोत, त्या लोकांनी सुद्धा काही निगेटिव्ह कमेंट्स केलेले आहेत की हे अंधश्रद्धा पसरवण्याचं काम आहे उंबरठा पूजन आणि चुकीचं आहे वगैरे असं त्यांनी त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. आता त्या कमेंट्स मी ठेवलेल्या नाही आहेत, पण मला खूप त्याबद्दल आश्चर्य वाटलं की तुम्ही स्वतःला वास्तुशास्त्र तज्ज्ञ म्हणता आणि हे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की उंबरठा किती महत्त्वाचा आहे. उंबरठा म्हणजे लक्ष्मीचं आगमनच तिथून होतं आणि ते जर स्वच्छ असेल, प्रसन्न असेल, सुंदर असेल, ते सजवलेलं असेल तर लक्ष्मी का नाही येणार आपल्या घरामध्ये.
तुम्ही सांगा ना, माझ्या प्रत्येक उंबरठा पूजनाच्या व्हिडिओ खाली इतक्या कमेंट्स आहेत, इतक्या कमेंट्स आहेत, त्यापैकी ninety nine point nine nine percent या कमेंट इतक्या पॉझिटिव्ह आहेत ना, इतक्या पॉझिटिव्ह की लिटरली मी त्या आता वाचून दाखवणार आहे तुम्हाला. सांगितलं आहे की ताई इतकं पॉझिटिव्ह फील होतं ना तुझ्या व्हिडिओ बघून, खूप प्रसन्न वाटतं. जर तुम्हाला बघूनच इतकं छान वाटतंय तर तुम्ही ते केल्यानंतर तुम्हाला किती प्रसन्न वाटणार आहे. सो मला असं म्हणायचं त्या निगेटिव्ह कमेंट करणाऱ्या लोकांना की मी निगेटिव्हिटी नाही पसरवत आहे, मी पॉझिटिव्हिटीच पसरवत आहे. ठीक आहे, मी ते चुकीचं करत असेल, ते करायची गरज नाही, ते वेळ खाऊ असेल, या रूढी परंपरा नसतीलही आपल्या हिंदू धर्मामध्ये, किंवा मग मी चुकीच्या पद्धतीनेही करत असेल, पण मी करतीये त्याचा प्रामाणिक हेतू तर हाच आहे ना की समाजामध्ये सकारात्मकता पसरवायची. तुमच्यासारखा नकारात्मक हेतू तर नाही आहे ना की निगेटिव्हिटी समाजामध्ये पसरवायची, काहीतरी दुसऱ्यांच्या कामाबद्दल निगेटिव्ह बोलून. आता या निगेटिव्ह कमेंट करणाऱ्या लोकांना वाटतं की आपण हे असं काहीतरी विचित्र घाणेरडे विचार मांडले म्हणजे लोकांना वाटेल की आपल्याला खूप काही येतं आणि दुसऱ्याला काही येतच नाही, किंवा मग ते करतात ते चुकीचंच. सो या प्रकारचे लोकच अशा प्रकारच्या गोष्टी करतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही या व्हिडिओमधून जितकी पॉझिटिव्हिटी घेण्याचा प्रयत्न कराल तितकी मिळेल. तर मग निगेटिव्ह कमेंटबद्दल आपण खूप बोललेलो आहोत आणि व्हिडिओ आपला ऑलरेडी खूप मोठा होत चाललेला आहे. खूप महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते आपल्याला वाचायचे आहेत आणि त्याचे उत्तरं मला द्यायची आहेत, म्हणून एक एक करून पटापट मी इथे जे प्रश्न काढलेले आहेत त्याच्यानुसार तुम्हाला उत्तरं देते. हे बघा, उंबरठा पूजनामध्ये मी कुठल्याच व्हिडिओमध्ये असं म्हणाली नाही की उंबरठा पूजन करण्यामध्ये मी एक्सपर्ट आहे. मी स्वतः हे गेल्या एक दीड महिन्यापासून सुरू केलेलं आहे. ती व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत शेअर केली, तुम्हाला ती इतकी आवडली, प्रसन्न वाटली आणि त्याच्यामुळे त्या व्हिडिओज मी अजून टाकत आहे. जेव्हा जेव्हा मला शक्य होईल त्यावेळेला मी उंबरठा पूजन करते. मला व्हिडिओ काढायला शक्य झालं तर मी तुमच्यापर्यंत त्या व्हिडिओ पाठवत असते. तर या व्हिडिओमध्ये मी कुठेही असं म्हणाले नाही की उंबरठा पूजनामध्ये मी एक्सपर्ट आहे. त्यामुळे ज्या काही कमेंट्स आल्या, जे काही प्रश्न आले, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी माहिती काढून त्याचं योग्य नॉलेज घेतल्यानंतरच तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. थोडीफार माझे जी काही अनुभव आहेत आणि मत आहेत ते तुमच्यापर्यंत आज मांडत आहे. तुम्हाला जर त्याचं योग्य नॉलेज असेल तर तुम्हीसुद्धा मला व्हिडिओ खाली शेअर करा, मला त्यातून शिकायला मिळेल. आणि खरं सांगते, तुम्हाला या व्हिडिओ आवडत आहेत आणि मलाही ते करायला आवडतं, त्यातून खरंच प्रसन्नता मिळते, एक मेडिटेशन केल्यासारखं फील येतं. तर त्याच्यामुळे प्लीज तुम्हाला जर त्याबद्दल अजून काही माहिती असेल, अजून छान काही इम्प्रूव्हमेंट करता येत असेल तर मला सांगा, मी अजून प्रयत्न करेन, कारण मला त्याच्यामध्ये अजून छान छान गोष्टी करायच्या आहेत. जसं की माझा जो उंबरठा आहे तो मार्बलचा आहे आणि लाकडी उंबरठा बसवणं हे आपल्या वास्तुशास्त्रात सांगितलं आहे, तर मी सुद्धा ती प्रोसेस करत आहे. लवकरच तुम्हाला तो उंबरठा माझ्या दारापाशी दिसेल आणि त्याची मी पूजन करतानाचे व्हिडिओ नक्की टाकेल. पण मला हे सांगायचं आहे की मला या गोष्टींमध्ये अजून इंटरेस्ट येत आहे आणि खरंच जर तुम्हाला कोणी समोरून पॉझिटिव्ह जर कमेंट करत असेल, कॉम्प्लिमेंट देत असेल, कौतुक करत असेल आणि तुम्हालाही ती गोष्ट करून आनंद होत असेल, घरामधलं वातावरण सकारात्मक होत असेल, तर मग ती गोष्ट करण्यापासून तुम्ही थांबायला कशाला पाहिजे? थोड्याशा व्ह्यूजसाठी तुम्ही या सगळ्या व्हिडिओज बनवता असं लोक बोलतात, पण ठीक आहे ना, व्ह्यूज येवो नाही तर नाही हो, पण ते करून मला जर आनंद मिळतोय, एक दोन व्ह्यूज येत असतील, त्या एक दोन व्ह्यूजला त्या व्ह्युअर्सलाही जर बघून प्रसन्न वाटत असेल तर मी का थांबू? मला तेच कळत नाही की लोक का इतकं निगेटिव्ह बोलतात. चला, त्या निगेटिव्ह कमेंट्सच्या याच्यामध्ये आपला व्हिडिओ खरंच खूप मोठा होत चाललाय. आपण आता प्रश्न बघूयात, काय काय प्रश्न आलेले आहेत आणि खूप सुंदर कमेंट्स लिहिलेले आहेत. खरंच मला त्या सगळ्या ताईंचे आणि दादांचे मनापासून आभार मानायचे आहेत की तुम्ही इतके छान कमेंट्स केले आहेत ना की मला त्या कमेंटला रिप्लाय करायलाच खूप वेळ लागत आहे. तर चला आपण बघूयात एक एक प्रश्न. आता काही कॉमन प्रश्न आहेत जे सगळ्यांनी विचारले आहेत. सगळ्यात पहिले ते कॉमन प्रश्न मी घेते की खूप लोकांनी विचारलं आहे की तुम्ही रांगोळीचे छाप कुठून घेतलेले आहेत आणि ते कुठे मिळतील, प्लीज सांगा. सो सगळ्यात अगोदर तुम्ही सगळ्यांनी माझं इंस्टाग्राम पेजचा I D note down करा. मी स्क्रीनवरती आता ॲड करते, श्वेता धन मायस्टिक, जे यूट्यूबचं नाव आहे तेच इंस्टाग्रामवरती नाव आहे. प्लीज तुम्ही त्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवरती मला मेसेज करा, हे सगळे तुम्हाला साचे त्या इंस्टाग्राम पेजवरती मिळतील. तुम्हाला मी तिथे डिटेल्स सेंड करेल मेसेजमध्ये. म्हणाल की व्हॉट्सअप नंबर का शेअर करत नाही, तर व्हॉट्सअप नंबर मी एवढ्यासाठीच सध्या शेअर करत नाही आहे, कारण काही विचित्र लोकही असतात जे या नंबरचा गैरफायदा घेतात. त्यामुळे इंस्टाग्रामवरती तुम्ही जर मेसेज केला आणि मला जर ओळख पटली की हां ही व्यक्ती सेफ आहे नंबर शेअर करण्यासाठी, तर मी तिथे तुम्हाला पुढे डिटेल्स शेअर करेल. कारण काही लोकांना उगाचच नंबरचा गैरवापर करतात आणि हा अनुभव मला आहे, कारण माझ्या क्रिस्टल हिलिंगच्या बिझनेसमध्ये जेव्हा आम्ही नंबर शेअर करतो, अननेसेसरी लोक कॉल करतात, समजून नाही घेत की यांचं लहान बाळ आहे आणि उगाचच मग कंप्लेंट करण्याचा प्रयत्न करतात की फोन नाही उचलला, उत्तर नाही दिलं. आता तुम्ही समजू शकता की ऑलरेडी इतके सारे मेसेज असतात, कॉल्स असतात, अपॉइंटमेंट्स असतात, बाळ लहान आहे, त्यामुळे मी नंबर शेअर नाही करत फॉर अ सेफ्टी. तुम्ही प्लीज, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही इंस्टाग्रामवरती आम्हाला मेसेज करा. मला छान छान आम्ही रांगोळीच्या साच्यांचे जे काही डिझाईन्स आमच्याकडे आहेत ते पाठवू, सगळे रेट्स देऊ, त्याचे साईज, सगळं सगळं तुम्हाला जे हवं आहे कस्टमाइज करून हवं असेल तर आम्ही त्याच्यावरती तुम्हाला सगळे डिटेल्स देऊ. तुम्ही तिथे आमच्याशी कनेक्ट होऊ शकता. तर काही ताईंनी मला असाही मेसेज केला आहे की आमच्याकडे इंस्टाग्राम नाही आहे तर आम्ही कसं ऑर्डर करायचं. तर ताई प्लीज, आजकाल इंस्टाग्राम सगळेजण वापरतात, त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये तुमची मुलं बाळं नवरा कोणाकडे तरी इंस्टाग्राम असेल आजूबाजूला, त्यांच्या इंस्टाग्रामवरून मेसेज करा, तिथून तुम्ही ऑर्डर करा असं मी सांगेल. सध्या शौर्य हळूहळू मोठा झाल्यानंतर हे सगळं बिझनेस आमचा वाढणारच आहे, तेव्हा ओपनली आम्ही नंबर शेअर करू, पण सध्या तरी आम्ही इंस्टाग्राम थ्रूच ऑर्डर घेत आहोत. तर प्लीज ज्या लोकांना रांगोळीचे साचे हवे आहेत त्यांनी आमच्या श्वेता धनमायस्टिक या इंस्टाग्राम पेजवरती मेसेज करावा. तर मग आता दुसरा प्रश्न आपण घेऊया. उंबरठा पूजनमध्ये मी कलशमध्ये पाणी ठेवते आणि त्याची पूजा करते, तर त्याविषयी सगळ्यांनी प्रश्न विचारलेला आहे की त्या कलशमध्ये पाणी का ठेवता, त्याची पूजा का करता, शिवाय तो कलश ठेवायचा कुठे, त्याची योग्य दिशा कोणती आहे, हे सगळं. तर जसं मी सांगितलं, मी कोणी एक्सपर्ट नाही यामध्ये, पण जितकी मला योग्य माहिती आहे आणि मी माहिती काढलेली आहे त्याप्रमाणे मी जास्तीत जास्त योग्य उत्तर देण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हालाही याविषयी अधिक माहिती असेल तर प्लीज तुम्ही सांगा. तर आता उंबरठ्यावरती कलशमध्ये पाणी ठेवण्याचे वेगळे वेगळे कारण आहे, आध्यात्मिक, वैज्ञानिक आणि जनरल लेवलचे. तर आपण एक एक करून बघूया. तर आता ती कारणं मी इथे लिहून पण काढलेली आहे. जसं की हिंदू धर्मामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की कलशामध्ये जेव्हा आपण पाणी ठेवतो उंबरठ्याबाहेर, त्यावेळेला ते लक्ष्मीचं प्रतीक म्हणून मानलं जातं, शुद्धतेचं प्रतीक, आणि ते पाणी आपल्या घरामध्ये येणारी जाणारी ऊर्जा जी असते त्याचं संतुलन राखण्याचं काम करतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता, समृद्धी, शांती हे सगळं येते. उंबरठ्यावरती आपण जेव्हा कलशामध्ये पाणी ठेवतो तर नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश आपल्या घरामध्ये कमी कमी होत जातो. आता हे झालं धार्मिक कारण. आता आपण बघूयात वास्तुशास्त्रानुसार याचं खरं कारण काय आहे. जितकं मला माहिती आहे तितकंच मी सांगत आहे, तुम्हाला याचं योग्य ज्ञान असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. बघूयात वास्तुशास्त्रामध्ये आपल्या काय सांगितलं आहे. तर वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा सेम सांगितलेलं आहे की पाणी हे पॉझिटिव्ह एनर्जी कंडक्टर आहे आणि एनर्जी बॅलन्स करण्यासाठी ते वापरलं जातं. घराबाहेर ठेवल्यामुळे निगेटिव्ह व्हायब्रेशन जे असतात ते कमी होण्यासाठी मदत होते. सो आपल्या धर्मामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये एकच सांगितलेलं आहे की पाणी हे निगेटिव्हिटी शोषून घेण्याचं काम करतं. वैज्ञानिकदृष्ट्या बघितलं तर असं सांगितलं गेलेलं आहे की पाणी हे ॲज अ एअर प्युरिफायर म्हणून काम करतं. ते उंबरठ्यावरती ठेवलं तर बाहेरून येणारे धुळी, कण, हवा या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी पाणी शोषून घेतं आणि घरामध्ये शुद्ध हवा येते. सो हे झाले वैज्ञानिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या आणि वास्तुशास्त्रानुसार कारणं जितकी मला माहिती आहेत आणि माझं काही पर्सनल ओपिनियन आहे जे पण वैज्ञानिकदृष्ट्या प्रूफ झालेलं आहे ऑलरेडी, ह्याचं एक वैयक्तिक मत आहे जे मी फॉलो करते, माझ्या क्लायंटला ती थेरपी देते आणि जे सायंटिफिकली प्रूफ आहे वॉटर थेरपी मधील एक सायंटिस्ट आहेत डॉक्टर मसारू इमोटो, यांनी त्याचा शोध लावलेला आहे की पाण्याला स्वतःची एक मेमरी असते. म्हणजे आपण पाण्याशी जे काही बोलू ते सगळं पाणी ऐकत असतं आणि त्याप्रमाणे त्याचे स्ट्रक्चर चेंज होत असतात. म्हणजे तुम्ही पाण्याला thank you बोलले तर त्याचं एक विशिष्ट आकृती बनते. तुम्ही जर पाण्याला शिवी दिली, अपशब्द बोलले तर त्याचे विशिष्ट आकार बनतात आणि त्याप्रमाणे पाणी आपल्यासाठी काम करत असतं. आणि याबद्दल डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनेलवरती आहे, तुम्ही ती बघू शकता किंवा वॉटर थेरपी तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. पण विषय हा नाही आहे, मला सांगायचं हे आहे की पाण्याला स्वतःची पॉवर आहे, मेमरी आहे. म्हणजे पाणी सगळं काही ऐकत असतं आणि ते ग्रहण करत असतं. म्हणूनच आपल्या घराबाहेर जी काही निगेटिव्हिटी आहे, आता आपण किती ऑनलाईन काय काय मागवतो, सो कुरिअरवाले येतात, कोणी ना कोणी आपल्या घरी बाहेरून येत असतं. सो त्या सगळ्यांचे जे विचार आहेत, त्यांचे जे व्हायब्रेशन आहेत, त्यांची जी एनर्जी आहे ती सगळी ॲब्झॉर्ब करण्याचं काम पाणी करतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, पाणी जेव्हा आपण बाहेर ठेवतो आणि त्याच्यामध्ये छान फुलं सजवतो किंवा त्याची छान कलशामध्ये पूजा करतो, त्यावेळेला आपल्या घरामध्ये बाहेरून येणारी व्यक्ती, पाहुणे असू दे किंवा आपण स्वतः ये जा करताना खूप छान आपल्याला प्रसन्न वाटतं ते बघून आणि त्यांनाही वाटतं त्यांचं स्वागत केल्यासारखं. आणि विशेष करून आपण लक्ष्मीचं स्वागत करत आहोत. आता हे पाणी ठेवण्याची योग्य दिशा कोणती, तर तसं वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की उंबरठ्यावरती आपल्या उजव्या हाताला, म्हणजे आपण जर बाहेरून आत येत असेल तर उजव्या बाजूला ते ठेवायचं असतं. आता माझा तिथे सेफ्टी डोअर असल्यामुळे मी पूजा करताना इथे ठेवते आणि पूजा करून झाल्यानंतर मी वरती जे आमचे एक वरती फळी आहे त्याच्यावरती ठेवत असते. विचारतात की ताई हे पाणी काय करायचं, तर पाणी तुम्ही दिवसभर घराबाहेर ठेवल्यानंतर तुम्ही तुमच्या घरातल्या झाडांना हे पाणी अर्पण करू शकता. आता काही लोकांनी अशी सुद्धा कारणं सांगितली आहेत की लोट्यामध्ये बाहेर पाणी भरून ठेवण्याचं कारण की एखादी व्यक्ती घराबाहेर गेलेली असेल आणि तिचा काही संपर्क होत नसेल तर मग हे पाणी ठेवलं जातं की ती सुखरूप आपल्या घरी यावी म्हणून. हे कारण असूही शकतं आणि त्यालाही सायंटिफिक रिझन जर आपण जोडलं तर पाणी हे निगेटिव्हिटी शोषण्याचं काम करतं आणि त्या व्यक्तीला जर कुठल्या निगेटिव्हिटीमध्ये अडकवलं गेलं असेल किंवा ती अडकलेली असेल तर त्या निगेटिव्हिटीमधून सुटका करण्याचं कामही हे पाणी करतच असेल तितकंच सायंटिफिकली आणि आपल्या शास्त्रानुसार. त्यामुळे हे कारणही खरं असू शकतं. मला त्याबद्दल इतकी माहिती नाही, पण खूप लोक याबद्दल सांगत आहेत कमेंटमध्ये, तर तेही एक कारण असू शकतं. सो जितकं मला माहिती आहे तितकं मी तुम्हाला याच्याबद्दल सांगितलेलं आहे. सो चला आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. हा व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा झालेला आहे, खूप प्रश्न आहेत आणि एक एक प्रश्न घेत बसला तर खूप मोठा व्हिडिओ होईल आणि वेळेची मर्यादा राखून आपल्याला हा व्हिडिओ बनवायचा आहे. म्हणूनच याचा हवं तर मी पार्ट टू बनवेल. तुम्हाला जर अजून कोणते प्रश्न विचारायचे असतील तर विचारा. काही लोकांचे प्रश्न जे आहेत ते मी घेतले नसतील असंही वाटत असेल तर काळजी नका करू, मी तुमचे प्रश्न नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेईन. तुम्हाला जर अजून अशाच प्रश्नोत्तरांचा व्हिडिओ हवा असेल तर प्लीज तुम्ही प्रश्न विचारा, मी नेक्स्ट व्हिडिओ नक्की बनवेल आणि त्याच्यामध्ये जे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते घेण्याचा प्रयत्न करेल. आणि आता जाता जाता लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्यासारखे गोड लोकांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर, कारण तुमचं एक सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप प्रेम आणि धन्यवाद.